मला काय किंवा भाग्याला काय, हिला छळावं लागतं. ऑन स्क्रीन एखादी गोष्ट मला एखाद्या व्यक्तीची खटकली, हा काय काय
बिचारे किती सांभाळून बोलते ऑन स्क्रीन, नाही ताई वाईट वाटणार.
आणि तिला आता नोकरी मिळाली आहे, म्हणजे ही सिरियल संपल्यानंतर ती याच्यामध्ये लागणार आहे पाणी पुरवठा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम savlyachi janu savali या मालिकेच्या सेटवर आहे आणि आता जी फ्रेम आहे ना ती बघून तुम्ही देखील शॉक व्हाल. कसे आहात आधी तुम्ही?
हाय, मस्त.
मस्त. नाही.
पण या फ्रेममध्ये आम्हाला तुम्ही फार क्वचित अशा पाहायला मिळतात. सो तुमचा ऑफस्क्रीन बॉन्ड किती छान आहे, सगळ्यात आधी इथून सुरुवात करायची.
खूपच भारी, खूपच भारी. आम्ही खूप इट्स मज्जा करतो इथे <laughs> सेटवर, खूप खूप धमाल करतो. आणि आम्हाला सगळ्यांनाच, म्हणजे मला काय किंवा भाग्याला काय, हिला छळावं लागतं, म्हणजे स्वेच्छेने नाही पण छळावं लागतं. पण ती खूप स्पोर्टिंग आहे, ती छळून घेते, ती ते ते सुद्धा बिचारी एन्जॉय करत असते. <laughs> भाग्य, तू काय सांगशील?
अ, आता माझं तर अगदीच अ, पूर्ण म्हणजे मी बदलली आहे हिच्या बाबतीत. सो सुरुवातीला असं मला खूप प्रश्न होते, मी सगळ्यांना विचारत होते की का असं करते, पण मी मला काहीतरी ग्रेटफुलनेस असायला पाहिजे तिच्यासाठी. सो सुरुवातीला त्रास झाला, बट ठीक आहे. तुला कसं वाटतंय?
मला <laughs> नाही, हे अ, फक्त सीन पुरतं असतं. जे काही षडयंत्र रचतात माझ्या अगेन्स्ट, तरी दोघी असं षडयंत्र नाही रचत, बट आहे जसं थोडंसं. बट दोघीही सीन नंतर मला आवर्जून सॉरी म्हणतात की सॉरी, तू प्लीज वाईट वाटून घेऊ नको. तर मग ही गोष्ट मला फार आवडते की ऑब्व्हियसली आता हे तर मला माहिती आहे की म- हे मनाला लावून नाही घ्यायचंय, this is just a character आणि we acting, पण तरीही ते सॉरी म्हणतात ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ताई खूप सिनियर ऍक्ट्रेस आहेत, ती- त्या सॉरी म्हणतात तर आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. बट मला पण मला मला कोणीतरी मारतंय, मला छळतंय, हे मला सीन्स फार आवडतात.
काही
पण आता तिलोत्तमा, तुमच्या दोन्ही सुना इथे आहेत, काय सांगाल कोणती सून चांगली आणि कोणती सून त्रास देते?
आता तिलोत्तमा हे कॅरेक्टरच असं आहे की तिला खूप कमी लोक आवडतात.
हा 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 करेक्ट.
सो आणि एकतर तो तकिया कलाम तिचा आहे, सुंदर, अतिसुंदर आणि नितांत सुंदर.
शांत सुंदर.
तिला गोष्टीमधलं सौंदर्य म्हणजे आंतरिक सौंदर्य दिसत नाही, पण तिला म्हणजे she takes everything by face value.
Correct
जे तिच्यासाठी सुंदर किंवा जे समाजासाठी सुंदर ते तिच्यासाठी सुंदर.
करेक्ट.
सो त्याच्यामध्ये ऑन स्क्रीन एखादी गोष्ट मला एखाद्या व्यक्तीची खटकली, हा काय काय
बिचारे किती सांभाळून बोलते ऑन स्क्रीन, नाही ताई वाईट वाटणार.
हां, तर अ, मी विसरले बा काय.
तारा.
<laughs> तर तारा आधी अ, तिलोत्तमाला आवडायची नाही, अ, पण आता ती हळूहळू करून आवडू लागली आहे, कारण तारा आता गेम्स खेळायला लागली आहे.
<laughs> हम्म. हम्म.
आणि अ, तिलोत्तमाला अजूनही अ, सावलीचा जेन्युइननेस कळत नाहीये.
हम्म.
तो कधी एकदा तिला कळेल असं मला झालंय.
हम्म.
म्हणजे स्वतःलाच असं वाटतं की तो लवकर कळावा असं. पण मला हेच विचारायचं आहे, हाच ट्रॅक आता आम्हाला मालिकेत पाहायला मिळतो. एक कॉम्पिटिशन होतं आणि त्यात जज असताना देखील सावली कशी जिंकू शकते असा प्रश्न आता सगळ्या प्रेक्षकांना पडलाय. सो काय सांगायचं याबद्दल?
सी तिलोत्तमा आहे ना, अम, तत्वांशी एकनिष्ठ आहे. म्हणजे ती ती ब्लॅक नाही आहे. ओके. मला खूप वेळेला असं वाटतं की अ, तिला जे तिच्या डोळ्यासमोर सत्य दिसतं किंवा कुणीतरी येऊन तिला एखादी गोष्ट ही सत्य आहे हे सांगतं आणि त्याच्यावरती तिचा जेव्हा विश्वास बसतो त्यावेळेला ती अ, त्या पद्धतीने डिसिजन्स घेते, निर्णय घेते. आणि मला असं कुठेतरी वाटतं की तिलोत्तमाला मॅन्युप्युलेट करणं खूप इझी आहे, म्हणून कोणीही येऊन मॅन्युप्युलेट करतं आणि अ, अ, जरा तिच्याशी बरं वागलं, चांगलं वागलं तर ते तिला खरं वाटायला लागतं. पण मग ते सावलीबद्दल का नाही वाटत आहे?
हम्म.
सावली कितीतरी छान वागते तिच्याशी.
पण मग आता हेच मला हिला देखील विचारायचंय, कधी तू तिच्याशी चांगली वागणार आहेस? कारण की मालिकेत आधीपासून आम्ही बघतोय तिलोत्तमा तिच्याशी तिरस्कारच करतात, अशा वागतात. पण तुझ्या बाबतीत तरी असं वाटायचं की अरे आता ही नवीन आली, ही तरी चांगली वागेल.
I wish.
तुला ऑनेस्टली सांगू, जेव्हा हिचं लग्न होणार होतं ऑन स्क्रीन, तेव्हा अ, लग्न लग्नाच्या आधी मी खूप एक्सायटेड होते, कारण अ, त्या रूममध्ये मी एकटी असते आणि मला असं झालं, यार कोणीच नसतं माझ्यासोबत, मी काय करू.
हा.
मी एक्सायटेड होते की आता भाग्य येणार आहे, मग तिच्यामुळे मेघाताई पण येणार असं. तर अ, आणि तेव्हा शी वॉज पॉझिटिव्ह.
हा.
हां, तिचं खूप फॉर फॉर होतं माझ्यासाठी. तर अ, आपण एकत्र सीन करणार, पॉझिटिव्ह सीन करणार आणि असे काय जाव असतो ना आपण, जाव बोलतो,
हम्म,
जावा जावा
हां जावा असतो, जावा असणार आपण एक एक काय शपथ.
जावा जावा एकमेकांच्या, राईट, एकमेकींच्या.
एकमेकींच्या.
एकमेकी
<laughs> अगं
सॉरी, आम्ही दोघी एकमेकींच्या जावा असणार. आणि ऑब्व्हियसली असे नेगेटिव्ह सीन्स करायला मज्जा येतेच, पण पॉझिटिव्ह सीन करायला अजून मज्जा येते. काहीही असू दे, तर लग्नात मजा करणार हे ते, पण लग्नानंतर पूर्ण चेंजेस झाले.
सगळं चेंज झालं, म्हणजे we वर ड्रॉ.
आणि ते सांग ना, पॉझिटिव्ह सीन करायला मज्जा येते, लोकांनी छळल्यावरती पण तिला मज्जा येते
हा.
मजा येते.
आणि तिला आता नोकरी मिळाली आहे. हा, म्हणजे ही सिरियल संपल्यानंतर ती याच्यामध्ये लागणार आहे, पाणी पुरवठा.
हो, अगं काही झालं ना तिला सावली असं म्हटलं तरी असा नळ चालू होतो.
का?
ते नाही सांगितलंस तू नोकरी लागली ते? चोवीस तास नळ चालू असतो आमचा.
हो.
हो.
म्हणजे सर सीनच्या आधी बोलतात, सावली नळ चालू कर,
कधी?
<laughs>
आणि एक सेकंड आणि ते थांबतच नाही. <laughs>
म्हणजे ही नोकरी फिक्स आहे आता हिची इकडच्या नंतर. पण मला एक सांगा की ऑफस्क्रीन तुम्ही फार कमी वेळा एकत्र असाल असं मला वाटतं, कारण शूट तुमचं एवढं हेक्टिक असतं. त्यावेळेस स्वतःला एकमेकींना वेळ कसा देता तुम्ही?
एकमेकींना का स्वतःला?
हो, स्व म्हणजे तुम्ही स्वतःहून एकमेकींना वेळ कसा देता?
एकमेकींना वेळ आम्ही सेटवरच देतो, कारण अदरवाईज, कारण खूप सीन्स चालू असतात दिवसभर.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सो आम्हाला काम सुद्धा तिथेच करायचं असतं सेटवर, मज्जा पण तिथेच करायची असते. खूप कमी वेळा इथे मज्जा होते. मग या खोलीतून खूप आवाज येतो. ही माझी खोली आहे, ही शांत असते, कारण इथे मी आणि अमृता म्हणजे मानसी आम्ही दोघी जणी असतो आणि आम्ही खूप शांत आहोत. सगळ्यात जास्ती आवाज ह्या खोलीतून आणि त्या खोलीतून असतो. इथे नाचत वगैरे असतात काही काही लोक इथे नाचत असतात आणि काही लोक तिथे गात असतात.
बाप! म्हणजे आता इथे पोलखोल सगळी झाली आहे.
<laughs>
पण सावली, तुला असं कधी चांगलं वाटतं जेव्हा अ, षडयंत्र रचलं जातं पण शेवटी बाजी तूच मारून जाते, हे जेव्हा घडतं तेव्हा किती चांगलं वाटतं?
हम्म. अ, सावली म्हणून मी बोलायला गेले तर सावलीचा हा हा हेतूच नाहीये की तिला जिंकायचंय. ती असं नॅचरली ती तिच्या इनोसेन्सने करून जाते आणि तिचं फळ तिला मिळतं. आणि प्राप्ती म्हणून मी तर काय सीन सारखंच करते सगळं. हा, म्हणजे प्राप्ती म्हणून it's like a normal scene for me.
मी सांगू मी सांगू मला ना खूप वेळेला काय वाटतं माहितीये की प्राप्ती खूप इनोसंट आहे.
हा, प्लीज प्लीज.
ती तिच्या वयामुळे असेल किंवा अनुभवामुळे असेल, आणि एकुलती एक मुलगी आहे, खूप पॅम्पर्ड आहे आणि ती खरंच खूप इनोसंट आहे आणि ते इनोसन्स सावलीसाठी वर्क करतं कुठेतरी असं मला सतत वाटतं.
हम्म, हम्म,
दुसरी गोष्ट म्हणजे ती इंग्लिश मीडियमची आहे, इथे तिला मराठी बोलावे लागते. काही काही शब्द आम्हाला कळतच नाहीत. ते इनोसन्स, तो इनोसन्स जो असतो ना की मला कळलंच नाही, तो वर्क करतो, ऍक्च्युली वर्क करतो. आणि परवा आमचं हे बोलणं चालू होतं माहिती, मी सारंगला सांगितलं तिला एक्सप्लेन करा ना ते काय म्हणजे ती व्यक्त होऊ शकेल. तर सारंग मला म्हणाला की ताई थांब जरा, तिला जर का कळलं ना तर ती ऍक्टिंग करेल, तिला कळलं नाही तर ती छान इमोट होईल.
हम्म. हा, okay.
In fact so that works.
हम्म.
नाही,
<laughs> नाही.
तारा या सगळ्यांमध्ये शेवटचं कॅरेक्टर येऊनही सगळ्यांमध्ये एवढी मिळून मिसळून गेली आहे, सो क्रेडिट बाकीच्यांना जाईल.
खरंच. हो, ऑब्व्हियसली म्हणजे पूर्ण मेहेंदळे फॅमिलीलाच जाईल, कारण अ, मध्ये मध्ये आम्ही यायचो ना, मी आणि माझी आई, जे काही ड्रामा असायचा मध्ये मध्ये आम्ही असायचो. पण ऑफ स्क्रीन आम्ही जास्त अ, आमचा बॉन्डिंग असल्यामुळे ते खूप इझी झालं जेलअप व्हायला, है ना?
हम्म, हम्म. Correct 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 correct.
पण आता मला हे अ, ऐकायचंय की आत्ता मालिकेत पुढे काय ट्विस्ट येणार, कारण की आत्ता ती जिंकली, आता वेगळं काहीतरी एक घडून येणार. सो ते काय असेल, थोडी हिंट तरी की आत्ता मालिकेचा ट्रॅक किंवा मोठा ट्विस्ट कोणता येईल असं वाटतं?
तुला माहितीये?
नाही, जिंकली एवढंच माहिती.
तुला माहितीये?
तुला माहितीये? तुला पण नाही माहिती.
पण मग हे जिंकण्याचं श्रेय कोणाला जाईल?
No, that is a surprise for us.
ती जिंकण्याचं श्रेय, कारण की
ऑफकोर्स सावलीला.
हो
आमच्याकडे काहीही झालं तरी, म्हणजे चांगलं झालं तर ते सावलीमुळे असतं आणि वाईट काही झालं तर सावलीला दोष देतो आम्ही.
हो हो हो.
सावली आमची पंचिंग बॅग आहे.
नाही, तिलो हम्म.
पण अ,
तिलोत्तमा म्हणून I think आपण आम्ही एक सीन केलाय जिंकल्यावर, तू सारंगला क्रेडिट देतेस की म्हणजे तिलोत्तमा म्हणून की माझा मुलगा, कारण तिने मला
हम्म.
मुलगा माझा लेक.
स्वीकारलं नाहीये, तर हे सगळं श्रेय माझ्या मुलाला जातं.
येस.
पण हे सुद्धा तीच करू शकते. बोलते ती, माईक माझ्याकडे धरलाय बघ. हे सावली करू शकते.
अरे हो.
पण एक शेवटचं विचारायला आवडेल की आता ती एवढे घरात आली आणि आता घरात राहते, तरीही ती आवडत नाहीये. सो घराबाहेर काढण्याचं काही प्लॅनिंग आहे सध्या?
तुला माहितीये?
नाही, पण असं तिलोत्तमा म्हणून काय वाटतंय की पुढचं तर आता कोणालाच नाही माहिती, पण तिने घराबाहेर जा जावं किंवा तुम्ही तिला हकलावं असं काय आहे? असं काय वाटतंय तिलोत्तमाला?
अ, मला तर खूप वाट म्हणजे मला नाही, सुलेखाला नाही वाटत, तिलोत्तमाला खूप वाटतं की ही नकोच आहे मला घरामध्ये आणि माझे प्रयत्नच चालू असतात कायमस्वरूपी, अ, पण ते कधीच यशस्वी होत नाहीत, झाले नाही आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. करेक्ट.
आणि कायम मला असं वाटतं, सुलेखा म्हणून असं वाटतं की तिलोत्तमाचे अ, म, कधीही हे सगळे प्लॅन्स हिला घराबाहेर काढायचे यशस्वी होऊ नयेत. कारण एक म्हणजे अ, सुलेखाला प्राप्ती खूप आवडते आणि तिलोत्तमाला इव्हेंच्युअली, सिरियल आहे, तिलोत्तमा इव्हेंच्युअली सावलीला एक्सेप्ट करणारच आहे.
हम्म, हम्म. करेक्ट. हम्म. हो, हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिला जर का बाहेर काढलं तर सारखं हिला भेटायला किंवा हिच्याबरोबर सीन्स करायला दुसरीकडे जायला लागेल आणि मला लोकेशन खूप आवडतं, मला इथून कुठेही बाहेर जायचं नाहीये.
पण आता एक असं वेगळा विचारते की आता सध्या वारीमय वातावरण सगळीकडे सुरू आहे आणि आत्ताच तू वारीचा अनुभव घेऊन आली आहेस आणि मगाशी आपण बोललो की सतत तीन वर्ष तू या वारीचा अनुभव घेते. कसा होता यावेळेसचा अनुभव तुझा?
अ, खूप छान होता आणि मी स्वतःला विठुरायाची फेवरेट किंवा आवडती समजेन, कारण हे तिसरं वर्ष आहे मला वारीला जायला मिळतंय आषाढी एकादशीच्या दिवशीच. आणि लास्ट टू इयर्स तर मी डायरेक्ट मला मंदिरात दर्शन मिळालं होतं सिरियलच्या निमित्तानेच. आणि ह्या वर्षी सुद्धा आता आम्ही जाणार आहोत, दोन दिवस आपलं शूट आहे, शूटच्या निमित्ताने तिथे जाणार आहोत.
हम्म, हम्म, हम्म.
एक्सायटेड आहे, पण तिथे वारीला गेल्यावर ना खूप वेगळं फील होतं. अ, कितीही दमून जा तुम्ही, तिथे गेल्यावर त्यांची जी एनर्जी असते ना, म्हणजे प्रत्येक वारकऱ्यामध्ये मला माझा विठुराया दिसतो. खूप खूप छान असतं.
पण ताई, तुम्ही वारीचा अनुभव घेतलाय का?
नाही गं. नाही, अनफॉर्च्युनेटली नाही घेतलाय. पण मी अ, वारीबद्दल ऐकलंय खूप. त्यांच्या एनर्जीबद्दल. नव्वद आणि पंच्याण्णव वर्षाचे लोकसुद्धा वारीमध्ये दिवसेंदिवस चालत असतात आणि अ, म्हणजे ते अ, भक्तिमय झाले असतात, तल्लीन झाले असतात. अ, आज सकाळीच मी एफ एमवरती ऐकत येत होते एका वारकऱ्याची कथा, की ते कसे वारी कशी कंडक्ट होते, ते अ, काय काय करतात, त्यांचा दिनक दिनक्रम कसा असतो आणि ते ऐकूनच माझ्या अंगावर काटा आला. पण कधीतरी एकदा आयुष्यात मला अ, वारीचा भाग व्हायचंय.
तू काय सांगशील, तू कधी वारीचा अनुभव घेतला?
Yes, touch wood.
अनफॉर्च्युनेटली नाही, मी पण नाही घेतलाय. आणि नॉर्मली आपण कसं अ, लहानपणापासून जेव्हा घरी बाप्पाबद्दल ऐकतो किंवा अजून काय स्वामींबद्दल ऐकतो, तसं विठ्ठलाबद्दल खूप उशिरा अ, असं आलंय माझ्या आयुष्यात.
हो.
But this is the first time ever की शोच्या निमित्ताने हे सगळं कानावर पडतंय, दिस वारी वगैरे.
Correct, correct, correct.
आणि जेव्हा कळलं मला की शी is going, तेव्हा मी तिला म्हटलं की तू इतकी लकी आहेस ना प्राप्ती, की तुला डायरेक्ट हे सगळं एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे असं.
Correct, correct. मला हे सांगायला आवडेल की बऱ्याचशा गोष्टी असतात, एकतर ऑलरेडी आपण इतके तास काम करतो रोज, सगळं मिस होतं, फॅमिली फंक्शन वगैरे सगळं सगळं. तर ना कुठेतरी कधी कधी चिडचिड होते तेच तेच करून, किंवा कंटाळा येतो की यार बस झाला, आता मला आराम करायचा आहे, मला झोपायचं आहे. भाग्य is the one जी मला ना ह्या निगेटिव्ह गोष्टींमधल्या पॉझिटिव्ह गोष्टी समजावून सांगते आणि मग माझं ते चिडचिड की नाही हे नाही होणार माझ्याने, ते हो की ठीक आहे होईल, ट्राय करते. शी is the one G positivity आणते. ऑनेस्टली हे मी तिला दहा वेळा सांगितलंय, she won't believe it, I know, but हो.
म्हणजे सेटवरच्या दोघी बेस्ट फ्रेंड्स.
<laughs>
पण खूप छान वाटलं, म्हणजे तुमचा हा ऑनस्क्रीन बॉन्ड आम्ही खूपदा बघतो, पण असं नेहमी वाटतं ना की ऑफस्क्रीन कसा असेल बॉन्ड, आणि हे बघून खूप छान वाटलं. So thank you so much आणि अशाच नेहमी हसत राहा.
Thank you, thank you.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.